प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
लोकसभेच्या निकालानंतर आता मिरज विधानसभेच्या रिंगणात काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. हॅट्रिक साधलेल्या सुरेश भाऊ खाडे हे मात्र यंदा वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा आहेत. 2009, 2014 व 2019 साली त्यांनी मिरज विधानसभा लढवली. या तीनही निवडणुकांमध्ये त्यांनी अभूतपूर्व यश संपादन केले. तर यंदाच्या या टर्ममध्ये त्यांना पालकमंत्री पदाचीही लॉटरी लागली. कार्यसम्राट आमदार व ऐन उन्हाळ्यातही म्हैसाळ योजनेचे पंप बंद न करणारा शेतकऱ्यांचा कैवारी म्हणून तालुक्यात ते लोकप्रिय आहेतच. विकास कामांना अडथळे करणारे विरोधकही संपवण्यात ते सर्वाधिक यशस्वी सायलेंट किलर ठरले आहेत. मात्र असे असले तरीही येऊ घातलेला विधानसभेच्या निमित्ताने पुन्हा काही चर्चांना उधाण आले आहे. लोकसभेत अपक्ष उमेदवार vishalpatil यांना याच तालुक्यातून 25,000चे मताधिक्य मिळाल्याने मिरजेच्या विधानसभेबाबत तर्कवितर्क लढवले जाऊ लागले आहेत. sanjaykaka patil यांचा कमी असणारा जनसंपर्क व स्थानिक राजकारणातील नाराजी दूर करण्यात अपयशी ठरल्याचा मोठा फटका थेट sanjaykaka patil यांनाच बसला. पालकमंत्री सुरेश खाडे यांनी कार्यकर्त्यांना मध्यस्थी करून भाजपचेच काम करावे असा खटाटोप केला, पण भाजपच्या नेत्यांनी स्पष्टपणे विधानसभेला प्रामाणिक तुमचे काम करू, पण लोकसभेला तुम्ही या संदर्भात आदेश देऊ नयेत असे स्पष्ट सांगितले. यावरून विभागली गेलेली मते ही sanjaykaka patil यांच्यावर असलेल्या नाराजीतून विभागली गेली, पण पुन्हा ही मते विधानसभेला सुरेश भाऊ खाडे यांच्यासोबत बेरीज होणार आहे हेही तितके सत्य आहे. गतवर्षी सुरेश भाऊ खाडे यांच्यासोबत असणारे मोहन वनखंडे हे सध्या स्वतःच विधानसभेची चाचपणी करत असले तरीही 3 वेळा आमदार राहिलेल्या व विद्यमान पालकमंत्री असलेल्या सुरेश भाऊ खाडे यांच्यासोबत फारकत घेऊन राजकीय प्रतिष्ठा पणाला लावत इतरत्र जाण्याचा निर्णय कोणता कार्यकर्ता व नेत्या सद्यस्थितीत तरी घेणार नाही असे चित्र दिसून येत आहे. यंदाच्या या विधानसभेच्या निवडणुकीत सुरेश खाडे हे आपल्या विरोधकांसमोर आपण केलेल्या कोट्यवधी रुपयांचा विकास कामांचा डोंगर हाच विरोधक आपल्या विरोधकांसमोर उभे करणार आहोत. आपल्या गेल्या 15 वर्षामध्ये प्रत्येक गावातील सर्वसामान्य जनतेला नावानिशी ओळख असणारा आमदार ही ओळख केवळ मिरज तालुक्यातील आमदारांनी जपली आहे. आरग, बेडग, सलगरे, लिंगनूर, म्हैसाळ, टाकळी, बोलवाड, सोनी यांसारख्या गावामध्ये कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च केला आहे. मागील लोकसभेच्या निवडणुकीत sanjaykaka patil यांना 93,000 मते मिळाली होती, तर यंदाच्या निवडणुकीत त्यांना 84,000 मते मिळाली आहेत. एकंदरीत 9,000 मतांचा फरक हा केवळ sanjaykaka patil यांच्यावर असणाऱ्या नाराजीचा फटका मानला जात आहे. यात भाजपाचे हक्काचे मतदान अबाधितच राहिले आहे. ज्या मुद्द्यावरून sanjaykaka patil यांच्या मतांचा गेम चुकला त्याच ठिकाणी सुरेश खाडे यांच्या बुद्धिचातुर्याने काही डाव संजय काकांनी टाकले असते तर कदाचित चित्र वेगळे असते. कारण ज्या भागात संजय काकाविषयी नाराज आहे त्या भागात सुरेश भाऊ खाडे यांच्याविषयी नाराजी आहेच असे नाही.
ज्या त्या विषयावर आपली स्पष्ट भूमिका सुरेश भाऊ खाडे यांनी मांडत सर्व समाजाला सोबत घेत काम केले. सलगरे येथील बहुजन समाजाच्या जमिनीच्या वादात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या आंदोलनाला सुरेश खाडे यांनी थेट जाऊन भेट घेऊन या समाजाची समजूत काढून उपोषण थांबवण्यात मोठी भूमिका बजावली होती. तर बेडग येथील कमानीच्या बाबतही सामंजस्यपणाची भूमिका घेण्यासाठी सुरेश खाडे नेहमी आग्रही राहिले होते. हाच नम्रपणा सुरेश खाडे यांच्या मतांचा बेरजेत वाढ करत आहे. लोकसभेत संजय काका पाटील यांच्या विरोधातील मतांचा हा आकडा आणखी मोठा होता. मात्र प्रचाराच्या अंतिम टप्प्यात नाराज असलेल्या भाजपच्या नेत्यांना व कार्यकर्त्यांना पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी खडेबोल सुनावत पक्षाचे काम प्रामाणिक केलेच पाहिजे असे खडसावल्याने संजय काकांच्या विरोधातील मतामध्ये काही अंशी घट झाली. भाजप उमेदवाराच्या विरोधात प्रचार करणाऱ्या स्थानिक नेत्यांना सुरेश भाऊ खाडे यांनी त्यांच्या राजकीय कौशल्याने ऐनवेळी कमळ हातात घेण्यास भाग पाडले. गावातील नेतेच नव्हे, कार्यकर्ते व सर्वसामान्य संपर्कामुळे प्रत्येक माहिती सुरेश खाडे यांच्यापर्यंत पोहोचत होती. याचाच फायदा काही अंशी संजय काकांचे मताधिक्य वाढवण्यामध्ये त्यांनी केला. सुरेश भाऊ खाडे यांचे आणखीन एक राजकीय कौशल्य म्हणजे इतर पक्षातील कोणताही विरोधक अंतिम क्षणापर्यंत विरोधक राहिला नाही, हे बेरजेचे राजकारणाचे तज्ज्ञ असणारे सुरेश भाऊ खाडेंनी भरमसाठ निधी गावांना उपलब्ध करून दिला. सुरेश भाऊ खाडे यांच्या विकास कामाला शक्यतो गावातून कोणत्याही विरोधी गटातील नेत्यांचा विरोध होत नाही, हे कसब केवळ मिरज मतदारसंघातून दिसून येते. तिन्ही वेळेस प्रमुख विरोधक म्हणून उभे राहिलेले बाळासाहेब होनमोरे यांना यंदा कोठून संधी मिळणार हे अद्याप निश्चित नसले तरी जयंतराव पाटील, vishalpatil, Vishwajit Kadam यांचे एकमत होते का, हे मोठे संकट सध्या तरी या उमेदवारावरती आहे. यानंतर मोहन वनखंडे हेही सध्या उमेदवारीसाठी प्रयत्न करत असले तरी सुरेश खाडे यांचा हात सोडून भाजपचा काही वर्ग वनखंडे सर यांच्यासोबत जाण्याचे धाडस सहजासहजी करणार नाही, हेही तितकेच सत्य आहे. तर CR Sanglikar यांचा केवळ निवडणुकांपुरता जनसंपर्क, विज्ञान माने व इंद्रजित घाटे यांच्या विधानसभेसाठी सुरू असलेला हा पहिला प्रयत्न, यामुळे सुरेश खाडे यांचे पारडे यंदाही जडच असणार हे निश्चित आहे. मिरज तालुक्यातील काँग्रेस राष्ट्रवादीच्या बहुतांशी नेत्यांनी विरोधी पक्षातील आमदार असूनही कोट्यवधी रुपयांचा निधी खेचून आणला आहे. यास कोणत्याही पक्षाचे कुंपण न घालता सुरेश खाडे यांनीही कोट्यवधी रुपये विकास कामासाठी देऊ केले आहे. त्यामुळे बेरजेच्या राजकारणात माहीर असलेल्या सुरेश भाऊ खाडे यांनाही मतांची मोठी रसद इतर पक्षातील मातब्बर नेत्यांकडून मिळण्याची शक्यता आहे.